सो आमची गाडी डन झाली आहे बघा. ही बघा, ही गाडी आहे. ना बसला ही बघा. पेट्रोल घेतली आम्ही, पेट्रोल आहे ना. बरी आहे ना, हीच घ्या ना.
क्लच कुठे आहे?
अरे
गिअर कसा घालू याला घालू?
नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जातोय कुडाळला आपल्या गाडीची डिलिव्हरी घ्यायला. हो न, बरोबर ऐकलात तुम्ही, आज आपण जातोय आपल्या गाडीची डिलिव्हरी घ्यायला. आपल्याला सुद्धा आत्ताच कळालं, आताच म्हणजे काल कळ रात्री कळालंय आपल्याला. बाबांनी रात्री सांगितलं की आपण गाडी घेतोय म्हणून. त्यामुळे आपल्यासाठी पण सरप्राईजच आहे, तुमच्यासाठी पण सरप्राईजच आहे आणि आपल्या घरातल्यांसाठी पण खूप मोठं सरप्राईज आहे. ती सगळी गेलीत कुडाळला एका कामासाठी. कामासाठी म्हणजे काय ते तुम्हाला कळालंच असणार. हा ब्लॉग थोडासा लेट येणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्या तोपर्यंत कळून जाणार सगळं की कशासाठी गेली असणार, काहीतरी शॉपिंग वगैरे करायला गेली आहेत. तर तिथून जेव्हा येणार त्यांच्यासाठी हे सरप्राईजच बनणार आहे. तर आता आपण फक्त जाणार आहोत कोण, रोशन, मी, ॲना, पप्पा, काका, सोहर्ष आणि कौस्तुभ. तर आपण आपली इनोवा घेऊन जातोय. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो सगळं. पण आता तुम्हाला आताच इकडनं इंट्रो दिलाय की आपण कोणती गाडी घ्यायला जातो, तुम्ही गेस करायचं आहे आपण कोणती गाडी घेणार ते. आणि तुम्हाला पडद्यामध्ये गाडी असणार, त्यामुळे तुम्हाला गेल्यावर नम शंभर टक्के म्हणजे असं कन्फ्युजन होणार की नक्की कोणती गाडी घेतोय. मी एवढं सांगतो, महिंद्राची गाडी आहे एवढंच फक्त तुम्हाला सांगतो. तुम्ही त्याच्यावरती गेस करा की गाडी कोणती येते. तर चला.
आ पाते पते आ पाते पते. तो मागे बघत चाललो.
हॅलो, माझा हॅलो. हा इलो रे महिंद्राकडे येतो. होय.
कोण रे ना
स्वप्नील तो.
हम्म, हम्म,
बघितली काय?
हम्म, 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 हम्म. पाठी गाडी नाही ना?
गाडी येते लगेच येते.
हम्म. कुठली आहे? हे आहे ना?
सो आमची गाडी डन झाली आहे बघा. ही बघा, ही गाडी आहे. यांना बसला ही बघा. पेट्रोल घेतली आम्ही, पेट्रोल. यांना बरी आहे ना, हीच घ्या ना.
हे पण याचे गिअर क्लच कुठे आहे?
अरे ऑटोमॅटिक आहे ती, ऑटोमॅटिक आहे.
गिअर कसा घालू याला? घालू पुढे पुढे घालू.
हा बघ सोनू, ही घ्यायची ना, ही ना. तर आमची गाडी डन झालेली आहे, हीच गाडी फायनल आहे.
क्लचच ना एकदम. नको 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 नको.
काय म्हणतो स्वप्नील, बरोबर ना?
नाही चालतं, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
क्लचची गरज नाही म्हणताय ना, ॲनाक तर गरजच नाही, ॲना डायरेक्ट घालतो.
क्लचची गरज नाही म्हणताय यांना डायरेक्ट घाल. मग एक काय एक सर्व काय गाडी घेऊन पहिले दुकानात फिरू म्हणून सांगते, म्हणून सांगते.
काय आ काय बसायचं त्याला? बस ना, वर चढ, बस ना. हा आलो. हा कौस्तुभ, एक मिनिट, याला बसवतो. ॲना बस रे याला घेऊन.
ही गाडी पेट्रोल मध्ये बरी का डिझेल मध्ये? पेट्रोल आहे.
ही पेट्रोल आहे, ती डिझेल आहे आपली. ती बघा, ते रेड मध्ये आहे ती आपली गाडी आहे. आणि कोणती आहे? थार वाटते.
जी वॅगन
नाही, जी वॅगन नाही, थार आहे.
महिंद्रा शोरूम मध्ये जी वॅगन.
थार आहे, थार.
ए तो दरवाजा लागा.
नाही लागणार, नाही लागणार.
नाही इथे राहा, समोर राहा, समोर राहा, बरोबर राहा.
कुठे?
तू तिकडनं कर, मी इकडनं करतो.
हा एक मिनिट. सोनू जा, आपा बरं जा, जा आपा बरं जा, उभा राहा, जा पटकन जा, जा वर सडकवायचं सोनू. हा आपाने सांगितलं की, आपाने सांगितलं की वर खेचायचं.
हे B S six point two आलं आहे.
हा
हा
बोनेट लहान झालं आता, आपल्या गाडीचा मोठा आहे तर लहान
त्याचं बोनेट लहान झालंय.
लेंथ कमी केली बोनेटची. वन पॉईंट फाय लिटरचं इंजिन ना त्याच्यामुळे.
मोठी आपली मोठी नाही असं ही माझी आवडती गाडी, ऐंशी नव्वद माझी आवडती. त्या सात वर्ष आधी <laughs> किती पाठी लागली? स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ म्हटलं घेऊया तो विषय नाही. ती गाडी खंय गेली का? ही एक आमका माका गाडी गावणार नाही. हा नाही तो वराडे हे बघ, हे गाडी भावाचं अनु येईल ना.
कौस्तुभ
गेलो येऊ
थोडा
जाड झालं पाहिजे, पातळ
जाड झालं पाहिजे.
नाही काय व्यवस्थित करणार.
हा.
हो.
डॉट काढ.
पाठी पाय ही बघ, ही बघ, ही बघ, बारीक बारीक एवढे तिकडे एवढे ते लांब मोठे मार,
दोन लाईन काढ. मोठ्या काढ, मोठ्या काढ, त्याच्या एवढ्याच काढ. त्याच्या साईज एवढ्याच काढ. हा.
मोठे घे. पाठी बघ, पायाकडे बघ. नारळावर मार, नारळावर मार. नारळ ओवाळून दे. नारळ मार, कडेर मार, नाही तर फुटणार नाही. खाली बसून मार ना, खाली मारू नको, हाताने फोड, उडते एवढे खाली बसून फोड ना.
आपट त्याच्यावर फक्त.
विषय नको काढू, उठतो ना, डायरेक्ट फोड.
अजून एकदा चल.
जोरात मार. हा. कुठला कुठला?
चल, सोड. आणि
अजून एकदा मार रे.
कशी काढली पाहिजे?
हा चल.
त्याच्या ह्या करतो मग कोथिंबीर या आणि काय केलं हो, वाट
कशी वाटली? हा.
फुलं घालणार, फुलं फुलं ठेवलं.
सगळ्यांक
चल, तुझी सायकल आली.
अनुप जरा उचलून बघूया. ओके ओके आहे आहे.
रिपेअर कशी होते? स्क्रीनचा विषय होतो. अशा ज्या टेप असतात ना, ते रिपेअर होते, स्क्रीनच्या टेप
हात सांभाळ. अरे वा सोनू, याचा हळू लागतो ना दरवाजा पहिल्या बोलेरोपेक्षा.
साहेब, आता हे बोलेरो पॉवर प्लस येत नाही, बी सिक्स म्हणून येते.
नाही, बी सिक्सच येतं याच्यात.
म्हणजे आता पॉवर प्लस बंद म्हणजे बंद.
ते बंदच झालं. डी एफ आहे, डी एफ कंपल्सरी आहे कुठचीही गाडी घ्या डिझेल. स्टार्ट होईल.
ही ही घेऊया, ही घेऊया, ही मस्त आहे. डुक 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 हात गेर बघ, डुक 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 रिक्षा चालवल्यासारखी.
ती नको.
ती नको, ती रिटर्न करता का विचार, ही घेऊया. कायच नाही, नुसतं हॉर्न स्टेअरिंग घेर. काय आहे गाडी, काय आहे, काय समजलं नाही.
ओ हेका ही होईया.
एका म्हटलं ही नको, पिकअप घेऊया आपण.
गिअर बिअर बदल होतो पुढे घेतो.
कुठे आहे ते लिंबू?
हो ना.
तुका रिक्षा घेऊक बरी हा.
ए, टायरच्या खालीच करू का?
वाईट ते सांगायचं देऊन नाही मला मग.
हो फोडतोय तो, येते येतात का बघतोय होणार नंबर. हा भाई सोनू, फायनली गाडी घेतली आपण. कोणती गाडी घेतली सोनू सांग? बलेरो.
शोनी.
तर भाई फलेरो फाय फलेरो ना एक्साइटमेंट बघा किती आहे ती.
कशाला?
ते तसला नको.
घेऊ घेऊ असं चमकतो हेलिकॉप्टर घेऊ.
शी तो नको, हेलिकॉप्टरात घेऊ.
तेंका फुट्टो दियेचो.
भाई स्वप्नील भाईच्या दुकानात दिलो आम्ही. काय काय घ्यायचं आता बघा सर. यांना सांग रे काय घ्यायचंय. ह्या हेलिकॉप्टर झाला नवीन काय ना सेंट मध्ये
हा हा
सेंट ह्याच्यातच आहे.
हॉर्न म्हणता अर्धोच लागतो बसू.
हे परफ्यूम ह्याच्यातच आहे.
तसं नाही म्हणणं आता.
दुसरा पाहिजे
हा ह्या आता हेलिकॉप्टर झाला ना, दुसरं मॉडेल काय?
ऑन खायचं बसवतो हॅलो.
देतो तुला
ए आबा कसं
फक्त.
तर भाई सगळ्यात पहिला यानीला गाडीत ना आपल्या वास पाहिजे चांगला, माटीवर जाणार तो.
हेलिकॉप्टर पाहिजे, हेलिकॉप्टर पाहिजे, हेलिकॉप्टर.
आयता मेला सेन्सर हे सेन्सर कर रे या हे सेन्सर कर रे.
हम्म.
मागे गेलो ना गादी घेऊन.
माझ्या माझ्या घेतलं असतं झालं असं ना.
काय चैत्या, बरोबर की नाही?
हे हेलिकॉप्टर सेंड कर.
ह्याच्यात लाकडात टाकायचं ड्रॉप नाही
ए, टाक रे बा, ए टाक मरे.
कसा
टाक टाक.
खयचे टाकतो ह्या टाकतो काय टाकतो.
लाकडात टाकत ता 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 टाकूचा असतं ता.
ह्या टाकूचा असता ताप ता स्प्रे केलं तरी
काय
नको ता टाक बघूया, ता टाक ना बघूया.
इलो इलो वास इलो इलो इलो.
इलो आमची नाका जाम झाली वाटतं.
काय ते.
इलो इलो
ऊन लागला काय तर गोल फिरणार
उन्हात फिरणार. घे चल येता घे असं.
ते लावून दे तिथं.
हा आता इलो वास, छान इलो छान इलो.
ए हॉर्नचा काय गावतो तू?
तर गाडी घेऊन आता आपण घरी आलो आणि सगळ्यांची पार्टी चालली आहे बघा. मासे जेवण बाहेर नाही, तू प्रॉन्स खातोय, हा एकटाच प्रॉन्स खातोय इकडे. तू काय खातोय रे?
पनीर.
बिल्ली, इंग्लिश बिल्ली. अरे मोठे शेट जवतायत बघा, सुरमईला कापतायत.
दात काढ.
तर आता आपली जेवणाची पार्टी चाललेली आहे. आणि गाडी तुम्ही बघितलात, मोठं सरप्राईज होता गाडी आमच्यासाठी पण तुमच्यासाठी पण. अजून घरातल्यांना माहिती नाही, घरातले तर नाहीच आहेत.
ह्याला ह्याला विचार कशी वाटली.
सोनू तुला कशी वाटली? होय काय बाय, तू बघितलं युवी गाडी मस्त होती ना? तर अजून घरातले नाही आहेत, आपल्या घरातले गेलेत बाहेर कुठेतरी कामासाठी.
आमच्या
तर ते आल्यानंतर त्यांच्यासाठी मोठं सरप्राईज. त्यांना तर माहिती नाही की गाडी आणली आहे आपण. ते आता आल्यानंतर त्यांना कळणार की आपण गाडी आणली. तर आपण त्यांना फोन केलेला काय तर की तुम्ही येताय का, तर त्यांना वाटलं काय आपण नॉर्मल गाडीत नाही, इनोवात न बोलेरोत न बोलवतोय असं.
त्याला आम्हाला काय वाटतच नाही, गाडी आणल्याची खुशीच होत नाही असं वाटते ती बोलेरो
मग तू चालवणार नाही ना?
आहे तर चालवणार हो नाही चालवणार, मी इनोवा चालवणार.
नाही ना, तू चालवणार नाही ना? बघा नाही नाही, तू जुनी बोलेरो चालवणार. <laughs> हा
ऑलरेडी
चैत्या बघा, यांनी फायनल केल्यान जुनी बोलेरो बघा. कौस्तुभ बघतोय बघा.
कौस्तुभ आधी स्वप्न बघले.
माझ्या फिरा घेऊची.
कौस्तुभ म्हणतो या आरामी माझे स्वप्न पाणी फिरलं. चला, फायनली आपला ब्लॉग आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.